हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा फूडी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. चपातीवर हे काय मिश्रण टाकलंय तुम्हालाही जाणून घ्यायचं आहे ना? चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी अतिशय सोपी आहे, लहान मुलांसाठी उत्तम आहे. आदल्या मधल्या वेळी जर भूक लागली तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी करू शकता. तर त्यासाठी बघा, चपाती तुम्ही शिळी घ्या किंवा ताजी घ्या, त्याने काहीही फरक पडणार नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय की आपल्याला यासाठी चपाती लागणार आहे जी की पौष्टिक आहे. तर इथे मी 2 चपात्या घेतलेल्या आहेत. आज मी या 2 चपात्यांपासून तुम्हाला नाश्ता करून दाखवणार आहे. इथे मी शिळी चपाती घेतली आहे, तुम्ही ताजी घेतलीत तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतर ना बघा, एक 2 मोठे चमचे बेसन पीठ इथे मी घेतलेलं आहे. आपल्याला बेसन पीठ लागणार आहे या रेसिपीसाठी. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. चपातीमध्ये आधीच मीठ असतं, त्यामुळे बेसन पिठापुरतंच आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. त्यानंतरनं थोडीशी हळद घातली, त्याचबरोबर चवीनुसार लाल तिखट घालून घेतलं. बघा, लाल तिखट खूप जास्त घालू नका, जर मुलांसाठी करत असाल तर कमी प्रमाणात घातलं तरी चालेल. थोडंसं जिरा पावडर घातली आहे मी आणि मॅगी मसाला घातला आहे. त्याचबरोबर कसुरी मेथीसुद्धा इथे मी हातावरती क्रश करून घालणार आहे. जर कसुरी मेथी नसेल, नाही घातलीत तरी चालेल, त्याऐवजी थोडीशी कोथिंबीर वापरलीत ना तरीसुद्धा चालणार आहे. आता हे सर्व जिन्नस छान मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला. बघा, अगदी थोडं थोडं पाणी वापरून आपल्याला हे सर्व पीठ छान असं फेटून घ्यायचं आहे. सुरुवातीला खूप जास्त पाणी घालू नका, नाहीतर मग बेसन पिठाच्या लगेचच गाठी होतात. अगदी असं थोडं थोडं करून पाणी घालायचं आणि हे पीठ छान असं फेटून घ्यायचं. तर बघा, इथे याच पद्धतीने मी संपूर्ण हे बेसन पीठ छान फेटून घेणार आहे. अगदी थोडं थोडं पाणी घालून हे पीठ फेटून घेणार आहे मी, म्हणजे कसं यामध्ये गाठीसुद्धा होणार नाही आणि एकदम पीठ पातळही होणार नाही. तर पाहू शकता तुम्ही इथे आपल्याला बघा एवढं पाणी लागलेलं मी दाखवते तुम्हाला. आणि बघा अशा पद्धतीने आपलं पीठ हे तयार झालेलं आहे. तर चला हे साईडला ठेवूया आणि लगेचच पुढच्या कृतीकडे वळूया. आता इथे पॅनला अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. या रेसिपीसाठी आपल्याला तेलाचा वापर जास्त करायचा नाही आहे. तेलाऐवजी तुम्ही तूप किंवा बटरसुद्धा वापरू शकता. आता इथे आपण ही चपाती अशा पद्धतीने ठेवून घेऊया. बघा, आपण जे बेसन पिठाचं बॅटर तयार केलं आहे ना, त्यामध्ये तुम्ही तुम्हाला आवडतील त्या भाज्यासुद्धा ॲड करू शकता. मी आज अगदी सिंपल पद्धतीने ही रेसिपी करत होते, त्यामुळे मग मी भाज्या ॲड केलेल्या नाही आहेत. तुम्हाला आवडत असेल तुम्ही कांदा, टोमॅटो किंवा इतरही भाज्या ॲड करू शकता. आता अशा पद्धतीने बघा मी हे चपातीवर सगळीकडे थोडं थोडं करून टाकून घेतलं आणि अगदी एकसारखं सगळीकडे पसरवून घ्यायचं. बॅटर खूप जास्त लावायचं नाही आहे चपातीला, कारण ह्याला थोडा एक क्रंचीनेस आला पाहिजे, त्यामुळे बघा असं एकसारखं मी सगळीकडे हे बेसन पिठाचं बॅटर पसरवून घेते.
तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही या चपातीला आधी टोमॅटो केचप किंवा इतर कोणता सॉस जर लावायचा असेल तर तो सुद्धा लावू शकता. तर पहा, इथे अगदी व्यवस्थित असं मी सगळीकडे हे बॅटर पसरवून घेतलंय. अशा पद्धतीने बघा बॅटर मी इथे घालून घेतलेलं आहे. आता वरची साईड थोडी सुकून द्यायची. मीडियम फ्लेमवरती एका साईडने मी हे होऊन दिले 1-2 मिनटं. त्यानंतरनं याला तेल लावून घेऊया. गॅस खूप मोठा करू नका, नाहीतर मग चपाती करपू शकते. बघा वरच्या साईडने मी व्यवस्थित तेल लावून घेतलं आणि आता आपण हे असं अलगद पलटी करून घेऊया. पहा वरची साईड छान सुकली गेली होती तरीही खाली चपाती करपली नाहीये. त्याचं कारण आपल्याला खूप मोठा गॅस ठेवायचा नाहीये. आता इथे 1-1.5 मिनटं झाली आहे. मी एकदा चेक करते की खालच्या साईडनी बेसन पीठ आपलं व्यवस्थित शिजलंय की नाही. तर बघा इथे हे अजून कच्चं वाटतंय, अजून छान असं हे भाजलं गेलं पाहिजे. आणि बेसन पीठ आहे त्यामुळे ते अजिबात कच्चं राहता कामा नये, त्यामुळे मध्ये मध्ये चेक करा आणि करपवूसुद्धा नका. मीडियम फ्लेमवरच मी हे दोन्ही साईडनी छान असं भाजून घेणार आहे. बघा पुन्हा 1-2 मिनिटानंतर मी हे पलटी केलं. आता हे छान भाजलं गेलं आहे, पाहू शकता तुम्ही. अगदी व्यवस्थित बेसन पीठ कडेपर्यंत सगळीकडे छान असं भाजलं गेलेलं आहे. तर बघा आता हे मी काढून घेते. तुम्ही यावरती चीजसुद्धा किसू शकता किंवा तुम्हाला जर इतर काही पदार्थ यामध्ये ॲड करायचे असतील तर ते सुद्धा ॲड करू शकता. याला आपण कट करून घेऊया. अतिशय सोप्या पद्धतीचा नाश्ता आहे बघा, आणि मुलांना असं काहीतरी वेगळं दिलं ना तर त्यांना नक्कीच आवडतं. आता हे मी माझ्यासाठी केलेलं आहे म्हणून बघा मी लाल तिखटसुद्धा थोडं जास्त घातलं होतं आणि चीज वगैरे काही घातलेलं नाही आहे. पण जर तुम्ही लहान मुलांसाठी करताय ना, थोडं ॲट्रॅक्टिव्ह दिसावं यासाठी तुम्ही चीजचा वापर नक्कीच करू शकता. बघा मुलांना असंही चीज आवडतं, मग हेल्दी चपाती जर त्यांच्या पोटात जाणार आहे तर थोडंसं चीज आपण टाकलं तर काही हरकत नाही. अशा पद्धतीने बघा मी याचे कट करून घेतलेले आहेत. आणि जर तुम्ही यावरती भाज्या आणि त्याचसोबत चीज वगैरे घातलं तर एक प्रकारे हा पिझ्झा तयार होईल. तर पाहू शकता इथे आपला मस्त असा झटपट नाश्ता तयार झालेला आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे म्हणजे नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या, सोबतचं बेल आयकन प्रेस करा जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. उद्या भेटूया, तोपर्यंत बाय.